कोणतीही घटना घडली तर त्याच्यावरून राजकारण होत असतं. अर्थात कधीकधी ते राजकारण लोकांच्या सोयीचं असतं तर कधीकधी राजकारण्यांच्या सोयीचं असतं. पण सध्या काश्मीरमध्ये जे काही घडलं आहे त्याच्यावरून देखील राजकारण होतं आहे. अर्थात जे काही राजकारण होतं आहे काही अंशी त्याचा फायदा नागरिकांना झाला आहे, पण त्याचे वेगवेगळे अर्थ देखील काढले जात आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात सगळं काही व्यवस्थित नाही आहे याची. कारण दोघांचीही आताची जी वक्तव्य आली आहेत ती वक्तव्य एकमेकांच्या परस्पर विरोधी वक्तव्य आहेत आणि त्याच्या पाठीमागं नेमकी समीकरणं काय आहेत, गणितं काय आहेत. मुळातच eknath shinde आजकाल वेगळी वाट धरू पाहतायत का आणि त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय असू शकतं, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. काश्मीरमध्ये अटक झाल्यानंतर महाराष्ट्रातले नागरिक तिथं अडकलेले होते आणि त्यांना परत आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं प्रयत्न केले किंवा त्या संदर्भातली वेगळी आणि सकारात्मक पावलं उचलली. महायुती सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं तिथं विमानं पाठवली आणि तिथले जे काही अडकलेले नागरिक होते त्यांना परत आणण्याचं काम केलं. त्यातून जवळपास 800 नागरिक त्यांनी परत आणले असं दिसतंय. पण अशा सगळ्यामध्ये जेव्हा महायुती सरकार म्हणून devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली काम केलं जात होतं, अशा वेळेस उपमुख्यमंत्री eknath shinde आपलं स्वतःची वेगळी यंत्रणा कामाला लावली होती. वेगळी यंत्रणा म्हणून ते काम करत होते, कारण ते स्वतः काश्मीरमध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी लोकांशी भेट घेतली, त्यांची सांत्वना केली, त्यांना धीर दिला, तिथल्या राजकीय नेत्यांशी काही नेत्यांशी भेट घेतली किंवा तिथले जे काही मदत करणारे घोडेस्वार होते त्याच्यापैकी एकाला त्यांनी मोठी मदत केली. ह्या सगळ्यामधून नेमकं एकनाथ शिंदेंना काय सांगायचं होतं यावर आपण प्रकाश टाकणार आहोत किंवा आपलं मत सांगणार आहोत किंवा जनतेत याबद्दल काय चर्चा चालू आहे त्याबद्दल बोलणार आहोत. पण आता भारत सरकारनं एक निर्णय घेतला होता की भारतामध्ये पाकिस्तानचे जे काही नागरिक असतील त्यांनी तात्काळ देश सोडायचा. त्या संदर्भातल्या प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आदेशही देण्यात आले होते आणि त्या अनुषंगानं devendra fadnavis यांनी देखील महत्त्वाची पावलं उचलली. पण अशामध्येच eknath shinde यांनी एक वाक्य बोललं. ते वाक्य असं होतं की पाकिस्तानचे महाराष्ट्रात असणारे 107 जवळपास नागरिक गायब आहेत, बेपत्ता आहेत. अर्थात याबद्दल devendra fadnavis यांना विचारल्यानंतर त्यांनी असं काही नाही आहे, सगळे सापडले आहेत आणि सगळे लवकरात लवकर परत जाणार आहेत, परत पाठवले जाणार आहेत असं त्यांनी सांगितलं. यामधून या दोन्ही नेत्यांमध्ये थोडीशी त्यांच्या वाक्यामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे किंवा मिळतं जुळतं वाक्य नाही आहे असं दिसतंय. याचं कारण जर आपण पाहिलं तर गृहमंत्री व्हायचं होतं एकनाथ शिंदेंना आणि ते गृहमंत्रीपद त्यांना मिळालं नाही. अर्थात जेव्हा सरकार स्थापनेची गोष्ट चालू होती तेव्हा eknath shinde नाराज होते आणि त्या नाराजीमुळेच खूप कालावधी तेव्हा लागला होता. अर्थात केंद्रातले जे काही पक्षश्रेष्ठी आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी हस्तक्षेप केला.
एकनाथ शिंदेंची नाराजी दूर केली आणि त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून पद स्वीकारावं लागलं. अर्थात ते त्यात समाधानी नव्हते, पण अमित शहा यांचा शब्द म्हणून ते त्या पदावर गेले, त्यांनी ते पद स्वीकारलं आणि सत्तेत सहभागी झाले. आता यानंतर जर आपण ज्या काही घडामोडी झाल्या त्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर त्या घडामोडीमध्ये eknath shinde यांनी आपली स्वतःची छबी एक तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या महाराष्ट्रात दुर्दैवी घटना झाल्या त्या विशेष करून 2.5 वर्षात तिथे तिथं eknath shinde हे स्वतः जातीनं हजर झालेले आहेत. त्याच पद्धतीनं काश्मीरमध्ये ते जातीनं हजर झाले. गृहमंत्री म्हणून ज्या ज्या भूमिका निभवायच्या असतात त्या त्या भूमिका कुठे ना कुठे eknath shinde स्वतः निभावत आहेत आणि जनतेला अप्रत्यक्षरित्या सांगू पाहत आहेत की जी जबाबदारी मला मिळाली नव्हती ती जबाबदारी मला मिळालेली नसून देखील ती जबाबदारी मी उत्तम पद्धतीनं सांभाळतो आहेत असं त्यांना सांगायचं होतं का, अशा संदर्भातल्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण या सगळ्यामध्ये जो फटका बसतोय तो devendra fadnavis यांना बसतोय, कारण वेगवेगळ्या भूमिका जर सरकार म्हणून काम करत असताना मुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडत असेल, उपमुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडत असेल तर निश्चितच सरकारमध्ये समन्वय नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि हा अर्थ झाला तर सरकारबद्दलचा जो एक विश्वास असतो जनतेच्या मनामध्ये तो कमी व्हायला लागतो. आता eknath shinde जे काही सध्या काश्मीरमध्ये भेट देणं किंवा एक वेगळी यंत्रणा म्हणून काम करणं, वैयक्तिक पातळीवर काम करणं किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, याच्यामुळे eknath shinde यांचा जो एक वर्ग आहे, म्हणजे आपण जर पाहिलं मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कॉमन मॅन हा त्यांनी एक संकल्पना पुढे आणली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्यानंतर डेडिकेट टू कॉमन मॅन असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे कॉमन मॅन हा धागा पकडून सरकारची ध्येयधोरणं ते स्वतः बोलत नसले तरी ते त्यांच्या कृतीतून ते दाखवत आहे की सरकारची भूमिका काही असू शकते, पण मी माझी भूमिका अशी आहे आणि मी माझी भूमिका अशा पद्धतीनंच लोकांपर्यंत नेईल असं ते आपल्या कृतीतून सांगत आहेत. आता ज्या काही एकंदरीत घडामोडी दिसत आहेत, जे काही राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळतंय त्याचा परिणाम आगामी काळात काय होऊ शकतो, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना यांची एकंदरीत जर आपण सध्या कुरघोडीचं राजकारण पाहिलं तर कोकणात ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतंय. राणे, सावंत, कदम यांच्यात जे काही सध्या सुरू आहे त्याचाच परिणाम कुठे ना कुठे किंवा eknath shinde यांचाच प्रभाव तिथंही कोकणात पाहायला मिळतोय असं देखील बोललं जात आहे. आता eknath shinde जे करू पाहत आहेत ते स्वतःच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी करतायत, कारण की जर त्यांनी आक्रमक भूमिका घेतली नाही तर आगामी काळात भारतीय जनता पक्ष हाच प्रभावी ठरेल आणि शिवसेना म्हणजे eknath shinde यांचं काहीही महत्त्व सरकारमध्ये राहणार नाही. असं होऊ नये म्हणून ते अशी आक्रमक भूमिका मांडत असल्याचंही बोललं जात आहे. आता नेमकं या राजकारणाकडे किंवा eknath shinde यांच्या भूमिकेकडे नेमकं तुम्ही कसं पाहताय, कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.